नमस्कार मित्रांनो टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत तर मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच नशिबान ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे त्यामुळे स्टार प्रवाहाची टॉप तीनमध्ये मध्ये असलेली थोडं तुझा आणि थोडं माझे ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे मात्र असे असतानाच आता थोडं तुझा आणि थोडं या मालिकेचे प्रेक्षक स्टार प्रवा वाहिनीवर प्रचंड संतापले आहेत कारण थोडं तुझा आणि थोडं माझं मालिकेमध्ये अजून बराच कथानक बाकी आहे मानसी तेजसची स्टोरी अजूनही दाखवलेली नाही आणि त्या अगोदरच मालिका संपवली जात आहे नशिबवान मालिकेला प्राईम टाईम मिळावा त्यासाठी एक चांगली मालिका संपवली जात आहे मात्र या सिरियलमध्ये काही स्टोरी नाही आहे त्या वर्षानुवर्षे दाखवल्या जात आहेत जसं की आबोली मुरंबा या मालिका पाणी टाकून वाढवल्या जात आहेत मात्र त्या मालिका बंद का करत नाहीत आबोली मालिका अजून किती वर्ष दाखवणार आहात थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्लीज बंद करून नका या मालिकेच्या बदली मुरंबा किंवा आबोली या मालिका बंद करून टाका अशी मागणी आता सोशल मीडियावर प्रेक्षक स्टारप्रवाह वाहिनीकडे करत आहेत तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं स्टारप्रवा वाहिनीने कोणती मालिका बंद करायला पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा